इसवी सन सोळाशे चौसष्ट भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरचे सगळ्यात मोठे शहर म्हणजे सूरत सागरातून चार मोठी जहाजे बंदराकडे येताना दिसत होती त्या जहाजांच्या आजूबाजूला पुढे मागे अशी एक एक छोटी गलबते होती त्या गलबतावर तोफा चढवल्या गेल्या होत्या ती गलबते त्या जहाजांच्या संरक्षणासाठी होती त्यांच्यावर बंदूकधारी सैनिक तैनात होते पण ते सैनिक कुणी इंग्रज डच किंवा पोर्तुगीज नव्हते ते भारतीयच होते ती जहाजे सुरतेचा धनाढ्य व्यापारी विरजी वोहरा याची होती वीरजीचा सुरतेमध्येच नाहीतर अरबस्तान आणि युरोपातही दबदबा होता प्रत्येक महिन्याला त्याची जहाजे सुरतेतून युरोप आफ्रिका आणि अरबस्तानात जात असत तो भारतातून केशर चंदन रक्तचंदन कपूर कृष्णागुरू कपूर कातरी कथील काच कंकोळ हिरेमोती पाचू माणिक पोवळे वेलदोडे लवंग दालचिनी चीनदारू, निवळी नकरनक, वाळा नागकेशर जायफळ भांग अफू तमालपत्र चारोळी अक्रोड मनुका मिरी सुपारी देवदा सुंठ जटामासी, चवक हळद सैंधव पादेलोन जवखर सज्जीखार हिरडा राळ शिलाजीत मेन रसांजन सुरमा काळा सुरमा ओवा हिंग जिरे पावक्षिक मंजिष्ठ शेंदूर पारा हरता गंधक मनशिळ लाख अभ्रक निरनिराळ्या प्रकारची विषे आणि ती उतरवण्याची द्रव्ये रेशीम तागी कापूस लोकर असा माल पाठवत असे त्या मोबदल्यात विदेशातून रुपे सोने पितळ शिसे तांबे लोखंड गेंड्याची शिंगे हस्तिदंत कस्तुरी खजूर इत्यादी भारतात आणत असे तो पोर्तुगीज आणि इंग्रजांना व्यापारासाठी व्याजाने कर्जही देत असे सुरतेत फक्त वीरजी वोहरा हा एकटाच इतका श्रीमंत व्यापारी नव्हता सुरत हे जवळजवळ तीनशे वर्षापासून भारताचे एक प्रमुख व्यापारी केंद्र असल्याने या शहरामध्ये भारतभरातून तसेच देशोदेशातून व्यापारी इथे स्थायिक झाले होते इथे येऊन सगळेच चांगले धान्या डेबनले होते बंदरात येणाऱ्या त्या जहाजांच्या स्वागतासाठी वीरजी आणि सुरतेचा करत त्याने त्याच्या दाढीवरून हात ठेवला मग हातातल्या गुप्तेच्या मुठीवर जोर देऊन तिचे एक टोक जमिनीवर टेकवून तो पुढे सरकला त्याचा दिवा श्रीधर हा बंदरावर जमलेल्या सगळ्या मजुरांना आवाज देऊन विरजी म्हणाला दिवाणजी हवे तितके मजूर लावा पण जहाजावरील ऐवज आजच उतरवून घ्या आणि मग दोन दिवसात पुन्हा जहाज भरून युरोपसाठी रवाना करा होय शेटजी दिवाणजीने होकार दिला समुद्राच्या फेसा लाटा जशा किनाऱ्यावर पोहोचल्या तशी जहाजे हे किनाऱ्याला लागली मजुरांचा एकच गलगला सुरू झाला जहाजांचे नांगर पडताच मजुरांनी जहाजांना लाकडी शिड्या लावल्या ते जहाजात जाऊन त्यातल्या ऐवाजाने भरलेल्या लाकडी पेट्या किनाऱ्यावर उभ्या असलेल्या बैलगाड्यामध्ये नेऊन ठेवू लागले आज संपूर्ण दिवसभर त्यांना हा ऐवज उतरावा लागणार होता त्या ऐवजात परदेशातून मिळालेला व्यापाऱ्याचा मोबदला होता सोने चांदी विविध रत्ने आणि काही पेट्यामध्ये आयात केलेला कच्चा माल देखील होता इनायत खानाच्या कृपेमुळे त्याच्या व्यापारात अधिक वाढ झाली होती त्याचे श्रेय देऊन त्याला आणखी खुश करण्यासाठी वीरजीने त्याला आज बंदरावर बोलावले होते अर्थात इनायत खान सुरतेचा सुभेदार असला तरी वीरजीचा चांगला मित्र झाला होता त्याचे कारण म्हणजे वीरजीकडून इनायत खानाला सतत भेट स्वरूपात काही ना काही मौल्यवान वस्तू किंवा सुंदर स्त्रिया मिळत असत पण वीरजी अतिशय हुशार होता तो इनायत खानाला खुश करण्यासाठी जितके धन उधळत असे त्यापेक्षा जास्त तो व्यापारातून वसूल करत असे अर्थात इनायत खानाच्या मदतीने बादशहाला कमी कर देऊन किंवा नवीन व्यापाऱ्यांशी व्यापारी संबंध प्रस्थापित करून वीरजी आनंदाने आपल्या जहाजाकडे पाहत होता इनायत खान ही प्रसन्न मुद्रेने वीरजीचे वैभव पाहत होता तेव्हा त्याची नजर एका मधुर जोडप्याकडे गेली तो पुरुष जहाजावरून शिडीपर्यंत ऐवजाच्या पेट्या आणून देत होता आणि ती स्त्री त्या पेट्यानं आपल्या डोक्यावर ठेवलेल्या चुंबळीवर नीटपणे ठेवून किनाऱ्यापासून लांब उभ्या असलेल्या बैलगाडीत नेऊन ठेवत होती इनायत खान डोळे बारीक करून त्या स्त्रीकडे पाहत राहिला तिला निहाळत राहिला ती स्त्री गोरीपान होती तिचा नाजूक बांधा आणि तिच्या वक्षस्थळाभोवती घट्ट असलेल्या हिरव्या चोळीने अधिक मादक दिसत होते तिने डोक्यावरून पदर घेतलेला असला तरी माथ्यावरून निघालेल्या केसांच्या बाटा तिचे सौंदर्य खुलवत होत्या तिने गुडघ्यापर्यंत पातळ नेसले होते त्यावर बारीकशी नक्षी होती गुडघ्यापर्यंतच असलेल्या पातळामुळे तिचे गोरेपान पाय उघडे पडले होते तिच्या त्या दुधास सौंदर्याला अगदी डोळ्यात सामावून घेत इनायत खान मनोमन पुटपुटला या लहा काय कमाल चीज बनवली आहेस तू तो टक लावून त्याच्याकडे कामूक नजरेने बघत होता क्षणभर त्याने नजर हटवली नव्हती तुमच्या कृपेमुळे वर्षी व्यापारात चारपट वाढ झाली तुम्ही सगळ्या विदेशी व्यापाऱ्यांना फक्त माझ्याशीच व्यापारी संबंध प्रस्थापित करण्याची सक्ती केली त्याचा परिणाम आहे हा सगळा वीरजी भोहरा आपल्या जहाजाकडे पाहत म्हणाला त्याच्या वाक्यावर इनायत खानाने कोणतीही प्रतिक्रिया न दिल्याने त्याने इनायत खानाकडे वळून पाहिले इनायत खानाचे त्याच्याकडे लक्ष नव्हतेच त्याचे लक्ष बलतीकडेच गुंतले असल्याचे त्याला जाणवले इनायत खानाची नजर दिशेला त्या दिशेला वीर नजर टाकली मग पुट पुट एक उसाचा टाकून डोळे बारीक करून ते उपासाने ओटातल्या ओटात पुटपुटला हम्म हा सैतान आयुष्यात कधी सुधारणार नाही ह्याची कमकुवत बाजू म्हणजे एक सुंदर स्त्री मग तो थोडा इनायत खानाकडे सरकत थोडे मोठ्याने आवाज करत खाकरला तसा इनायत खान भानावर आला खान साहेब वीरजीने एक भोवे उंचावत हसून म्हटले ओ क्या क्या बोल रहे ते स्वतःला सावरत इनायत खान म्हणाला वीरजी स्मित करत म्हणाला खान साहेब तुमच्या महालात अशा कितीतरी स्त्री आहेत तरी, तरी तुमची नजर एका मजूर स्त्रीवर वीरजीच्या अचानक आलेल्या प्रश्नावर स्मित करत पण एक टक त्या स्त्रीकडे बघत इनायत खान म्हणाला अतिशय सुंदर आहे ती जन्नची हुरत खरं तर या स्त्रीची जागा माझ्या महालात असायला हवी इथं नाही अन्याय आहे हा तिच्या सौंदर्यावर अल्लाहानं तिला इतकं गुलाबासारखं रूप दिलं असून सुद्धा तिला कष्टाचं काम करावं लागतंय तिच्या नाजूक किती वेदना होत असतील ना हो पुढे वीरजी जे थोडे खोडकरपणे म्हणाला तुम्हाला खरंच तिची इतकी काळजी वाटते आहे की तिला मिठीत दबोचण्यासाठी उतावे जायला आहात त्याच्या वाक्यावर इनायत खान हसला आणि उद्गारला माशाल हे सुख मिळालं तर जन्नाची सैरच घडेल मग तुमच्या मनासारखंच होईल सुरतेत तुम्हाला अडवणार आहे का घेऊन जा तिच्या नवऱ्याला मी थोडं धन देतो माझ्याकडून ती स्त्री तुम्हाला भेट समजा वीरजी हसत म्हणाला वा बहुत खूप असे म्हणत इनायत खानाने एका सेवकाला त्या स्त्रीकडे पाठवून तिला त्याच्याजवळ बोलावून घेतले ती स्त्री सुभेदाराच्या आज्ञेचा मान ठेवून त्याच्या समोर येऊन उभी राहिली तिने सुभेदाराची नजर ओळखली होती आता तिच्या सोबत काय होणार याची तिला जाणीव झाली होती जहाजावर उभे राहून हे सारे दृश्य बघणाऱ्या पतीलाही त्याच्या पत्नीचे भविष्य कळले होते तो वेगाने शिड्या उतरून धावत आला इनायत खानाच्या सैनिकांनी त्याला मध्ये चढवले तो ओरडून म्हणत होता सोडा माझ्या पत्नीला तिला का बोलवले तुम्ही त्याच्या ओरडण्यावर इनायत खान हसला आणि वीरजीकडे बघून देवटाका ह्याला मोबदला या अर्थाने मांडो डोलावली मग वीरजी स्मित करत दिवानाला म्हणाला त्याला शंभर सुवर्ण नाणे द्या त्याबदल्यात त्याची पत्नी इनायत खान साहेबांची गुलाम होईल नाही त्या स्त्रीचा नवरा पुढे काही बोलणार तितक्यात इनायत खानाने त्याच्या सैनिकांना इशारा केला तोच सैनिकाने त्याच्या गळ्याला भाल्यांची टोके लावली हे दृश्य ती स्त्री शांतपणे पाहत होती तिचा चेहरा निर्विकार होता तिच्या चेहऱ्यावर भयाचा लवलेशही नव्हता जणू जे काय पुढे घडणार होते ते तिने निमूटपणे स्वीकारले होते तिच्याजवळ किंवा तिच्या पतीजवळ आता तिच्या सुटकेसाठी कोणताही मार्ग नव्हता इनायत खानाचा आदेश न मानणे म्हणजे मृत्यूलाच आमंत्रण देण्यासारखे होते मृत्यूपेक्षा इनायत खानाची गुलाम बनून राहण्याचे तिने जणू मान्यच केले होते मात्र तिच्या पतीला ते मान्य नव्हते तो ओरडतच होता माझ्या आयुष्याची जोडदार आहे ती तुम्ही तिला माझ्याकडून असं हिसकावून घेऊ शकत नाहीत त्याच्या बोलण्यावर इनायत खान जरा खेकसून म्हणाला ए तोंड बंद कर तुझं तुझा जीव घेऊन मी तुझ्या पत्नीला माझी गुलाम बनवू शकतो पण धन्यवाद म्हण की तुझ्या पत्नीला तिच्या सौंदर्यामुळं वीरजी तुला शंभर सुवर्ण नाणे देत आहेत जा घेऊन जा एका चांदीच्या शिक्क्यासाठी दिवसभर घाम घालतोस पण नशीब बघ तुझं आज तुला एकाच वेळी शंभर सोन्याची नाणी मिळत आहेत अजून पाहिजे असतील तर तेही मिळतील इनायत खानाच्या शेवटच्या वाक्यासरशी वीरजीने चमकून त्याच्याकडे पाहिले त्या काय जाते आहे माझ्याच जातील वीरजी मजुराकडे पाहू लागला त्या नको हीच त्याची अपेक्षा होती तो मोठा धनाडे असला तरी हातातले धन योग्य ठिकाणी आणि योग्य प्रमाणातच खर्च करण्याची त्याची सवय होती नाही मला ही नको आहेत आणि अधिकची नाणीही नकोत नको मग मला जे हवं आहे ते तुम्ही देऊ शकणार नाही तो मुजूर म्हणाला तुझी पत्नी सोडून दुसरं काही इमाग नक्की मिळेल इनायत खान आपली खोटी उदारता दाखवत म्हणाला माहिती आहे की माझी पत्नी आता मला परत मिळणार नाही आणि मी हे जाणतो की तुम्ही तिला जबरदस्तीनं हिसकावूनही घेऊ शकता पण तुम्हाला मोबदला देऊनच तिला मिळवायचा आहे तो मुजूर म्हणाला होय कारण ती हिसकावून उपभोगण्यासाठी स्त्री नाही तिनं मनापासून स्वतःच मन आणि शरीर मला अर्पण करायला हवं त्यामुळेच तुला मोबदला मिळतो आहे इनायत खान उद्गारला होय पण मला शंभर नाणी नको आहेत तो मजूर पुन्हा तेच म्हणाला मग असं काय हवं आहे तुला वीरजीने विचारले त्याने मोबदल्यात अधिक महागडे काही मागू नये हीच त्यांची अपेक्षा होती कारण इनायत खानाने होकार दिल्यास ती वस्तू कोणतीही का असे ती वीरजीला त्या माणसाला देणे भागच होते वीरजी मला माझ्या पत्नीच्या मोबदल्यात तुमच्या पदरी दिवाण खाण्यात द्या तो मजूर ठामपणे म्हणाला काय विरजी थोडा दचकला पण हा मोबदला मुळीच नाही म्हणून त्याने सगळ्यांच्या नकळत सुटकेचा निश्वासही टाकला मग चेहऱ्यावर थोडे हसू आणत म्हणाला तू चाकरी करणार हा मला ना मी दिवानखाण्यात काम दिलं म्हणजे माझ्या व्यापाराचा बट्ट्याबोल झाला समजा वीरजीने त्याची टिंगळ केल्यावर दिवानजी इनायत खान आणि त्याचे सेवक असे सगळेच हसू लागले पण ला। तो माणूस नम्रपणे पुढे म्हणाला एक संधी देऊन शेठजी मी गणितात सरस आहे मजबुरी म्हणून हमाली करत होतो मला माझ्या कुवतीच काम द्या शंभर नाणी आयुष्याला पुरणार नाहीत मी माझी पत्नी तुम्हाला दिली आहे मला आता नवीन आयुष्य सुरू करायला इतकी मदत करा कृपा करून मला माझ्या आवडीचं काम द्या त्याच्या विनवणीवर विरजी थोडा नरमला आणि म्हणाला ठीक आहे हरकत नाही मग आपल्या जाडजोड शरीराचा भार हातातल्या गुप्तीवर काढत त्याने दिवानजी पाहिले आणि गुप्तीच्या टोकाने त्या माणसाकडे इशारा करत तो दिवाजीला म्हणाला दिवानजी याची परीक्षा घेऊन तुमच्या धोरणानं याला रुजू करून घ्या ठीक आहे शेठजी दिवानजी म्हणाला त्या स्त्रीने एकदा तिच्या पतीकडे पाहिले निर्विकारपणे इनायत खान तिच्या जवळ सरकला तसे तिने तिच्या पतीवरून दृष्टी काढत इनायत खानाला बघितले इनायत खान स्निग्ध आवाजात हळूच तिला म्हणाला तुला हा सौदा मंजूर आहे ना तिने फक्त होकारातील मान हलवत डोळ्यांची नाजूक हालचाल केली तसा इनायत खान पुटपुटला माशाल्ला सिर्फ आकोसे इतनी मिठी बात करते हो तो लब्जो मे कितनी मिठास होगी तिच्या चेहऱ्यावर मात्र अजून कसले भाव नव्हते ना हास्य होते ना दुःख ती शांतपणे सगळ्या प्रकार बघत होते चल म्हणत इनायत खानाने तिला त्याच्या सोबत चालण्यास सांगितले ते त्याच्या चालू लागली तो मजूर त्याच्या पत्नीकडे डोळे भरून पाहत होता तिने मात्र वळून पाहिले नाही एकदाही नाही इनायत खान त्याच्या सैन्य जथ्यासोबत किल्ल्यात आला होता त्याच्यासोबत ती स्त्री सुद्धा होती किल्ल्यात आल्यावर तिच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता ते किल्ल्यात सगळीकडे भरभर नजर फिरवत होती जागोजागी अंथरलेले रंगबेरंगी गालीचे स्फटिकासारखी चमकणारी झुमरे वाकून नमस्कार करणारे सैनिक हे सगळे बघताना तिचे नयन दिपले होते जणू काही सारे पहिल्यांदाच अनुभवत होती तिचा खुललेला चेहरा पाहून इनायत खान तिला म्हणाला आपको आपके पती से अलग किया फिर भी आप मुस्कुरा रही हो स्त्री किल्ल्यावरून नजर फिरवत म्हणाली हे सार मी पहिल्यांदाच बघत आहे इतकं वैभव म्हणजे तू स्वखुशीनं माझी गुलाम व्हायला तयार आहेस तर स्मिथ हास्य करत इनायत खान म्हणाला आता मात्र त्या स्त्रीचे हास्य मंदावले आणि तिने एक कटाक्ष इनायत खानावर टाकला ती फक्त बघत होती काय झालं इनायत खानाने विचारले काही नाही गुलाम शब्द थोडा खटकला का असे विचारताच इनायत खानाने तिच्याकडे बघितले तो पुढे काही बोलणार इतक्यात एक काशीद आला त्याने सोबत एक खलिता आणला होता त्याने इनायत खानाला वाकून नमस्कार केला आणि खलिता त्याच्या समोर धरत म्हणाला हुजूर अहमदाबाद से महाबत खान साहब का खलित आहे अहमदाबादचा सुबेदार जसवंत सिंह याची शायस्ते खानाच्या मदतीसाठी दक्षिणे रवानगी केल्यावर त्याच्या जागी औरंगजेबाने महाबत खानाला अहमदाबादचा सुबेदार नियुक्त केले, केले होते इनायत खान आसनावर बसला आणि खलित हातात घेतला त्याची घडी उलगडून वाचण्याआधी त्याने त्या स्त्रीकडे पाहिले आणि सेवकाला म्हणाला ह्या सुंदर स्त्रीचार राहण्याची उत्तम व्यवस्था करा तो सेवक त्या स्त्रीला तिथून घेऊन जाऊ लागला मग इनायत खानाने खलितात डोके घातले परंतु पुन्हा डोके वर काढून त्या जाणाऱ्या स्त्रीला पाहू लागला तिचे चालणे त्याला आणखी आकर्षित करत होते मग तो विचारा त्याला तिचे ते शब्द आठवू लागले गुलाम शब्द खटकला क्षणा त्याला काहीतरी उमगले मग त्याने स्मित हास्य केले आणि पुन्हा पुटपुटला हिला गुलाम नाही तर माझे बेगम व्हायचं आहे हसतच त्याने खलितात पुन्हा डोके घातले आणि काहीतरी विचार करून तिच्यासोबत चालणाऱ्या आपल्या सेवकाला आदेश दिला थांब ते दोघे जागच्या जागेत थांबले सेवकाने वळून पाहिले इनायत खान त्याला म्हणाला एखाद्या सेविकेला सांग की ही खान साहेबांची होणारी बेगम आहे तिच्या राहण्याची व्यवस्था तुरुंगात नाही तर जनान खानातील उत्तम खोलीतच कर खानाच्या वाक्यावर सेवकाने होकाराती मान हलवली ती जनान खाण्याच्या गेल्यावर एक महल होता तो इनायत खानाच्या स्त्रियांची राहण्याची व्यवस्था त्याने महालाच्या मागच्या बाजूला केली होती महालाच्या उजव्या बाजूला सरळ ओळीत बऱ्याच खोल्या होत्या तो त्याचा जनानखाना होता तिथे त्या खोल्यात त्याच्या अति आवडीच्या काही निवडक स्त्रिया राहत होत्या त्या स्त्रियांसोबत त्यांची मुले देखील राहायची परंतु जेव्हा इनायत खान सहवासासाठी येत असे तेव्हा सैनिक त्या स्त्रियां एका त्या स्त्रियांपासून एखाद्या ओढाताण करत जनाल खाण्यापासून दूर घेऊन जात असत तिने त्या खोल्यावर नजर भिरकावली खोल्यांच्या बाहेर लांब आसनावर काही सेविका बसल्या होत्या वरांड्यात लहान मुलं खेळत होती बागडत होती तिने तिच्या सोबत आलेल्या एका सेविकेला विचारले माझी राहण्याची व्यवस्था कुठे केली ती सेविका तिला रिकामी आहे तुला राहावं लागेल त्या सेविकेच्या शब्दाने ती थबकली तिच्या चेहऱ्यावर गंभीर भाव होते तिला त्या खोलीत जाणे मंजूर नव्हते ती त्या सेविकेकडे पाहत म्हणाले त्या खोलीशिवाय तिचं वाक्य पूर्ण होण्याआधीच ती सेविका म्हणाली नाही त्या खोलीशिवाय इतर तर राहायचं असेल तर मग तुर्गात राहावं लागेल जागे अभावी खान साहेबांना नवीन स्त्रियांच्या राहण्याची व्यवस्था तुरगात करावी लागते त्यामुळे तुरगात कायद्यांपेक्षा स्त्रियांची संख्या अधिक आहे हे ऐकून ती स्त्री थक्क झाली तिच्या भुवया उंचावल्या गेल्या बोला तुम्हाला कुठं राहायचंय तुर्गात की जनानखान्यात सेविकेने त्या स्त्रीला विचारले जनानखान्यात म्हणजे त्याच खोलीत मग चला माझ्यासोबत ती सेविका पुढे चालू लागली ती स्त्री सुद्धा तिच्या मागोमाग चालू लागली ती सगळा परिसर आणि तिथले वातावरण आपल्या डोळ्यात साठवत होती सगळीकडे भराभरा नजरा फिरवत होती